हे बघू शकता, नवीन माल आलेला आहे. हजार वीस आणि काही छोट्या साईजमध्ये पण आलेला आहे. तुम्हाला याची सर्व माहिती देणार आहे, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर तुम्ही बघू शकता, हे जे टायर आहेत एक हजार वीस या साईजमध्ये टायर आलेले आहेत, समोरचे आणि पाठीमागचे. रबर पण एकदम भारीमध्ये, मिडस कंपनीच्या रबरमध्ये टायर बनवलेले आहेत. केसिंग टायर पण एकदम टाईट आहे, तुम्ही बघू शकता. एम आर एफ कंपनीचं केसिंग टायर आहे. ही साईज पण बघू शकता, एक हजार वीस या साईजमध्ये. डिझाईन पण बघू शकता. याची कंपनी प्रोडक्ट डेट जर म्हणलं तर दोन हजार बावीसची कंपनी प्रोडक्ट डेट आहे. एकदम रनिंग टायर आहे. नंतर हे बघू शकता, हे जे केमध्ये टायर आहे. ही साईज आहे एक हजार वीस. याची कंपनी प्रोडक्ट डेट जर म्हणलं तर दोन हजार बावीसची कंपनी प्रोडक्ट डेट आहे. एकदम रनिंग टायर आहे. कुठलं पण टायर घ्या, हे जे टायर आहेत पहिली वेळेस टायर म्हणून बनवलेले आहेत आणि आतून पण एकदम फ्रेश अनटच टायर राहतील. पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचेच केसिंग टायर आहेत. आणि टायरची फिनिशिंग पण बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवलेले आहेत. सर्व्हिसला त्याला एकदम जबरदस्त टायर आहेत. तुम्ही ट्रक, हायवा, टिप्पर, ट्रॉलीला त्याला कशाला पण वापरू शकता. किती ओव्हरलोड रनिंगला त्याला वापरू शकता. नंतर हे बी के टीमध्ये अठरा प्लेमध्ये टायर आहे, एकदम मजबूत केसिंग टायर आहे. नंतर हे ॲपोलोमध्ये दोन हजार बावीसची कंपनी प्रोडक्ट डेट आहे. भरपूर सारे टायर आलेले आहेत. नंतर हे एम आर एफमध्ये. नंतर हे पण बघू शकता तुम्ही, हे पण एम आर एफचे. नंतर हे बी के टीमध्ये दोन हजार तेवीस कंपनी प्रोडक्ट डेट, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमधलं केसिंग टायर आहे. नंतर त्याच्या अगोदर तुम्ही बघू शकता, हे जे आहेत हे सात पन्नास सोळामध्ये टायर आहे. टेम्पोचे टायर आहेत एम आर एफमध्ये, समोरच्या नक्षीमध्ये गरम रिमोटमध्ये बनवलेले आहेत. रबर पण एकदम भारीमध्ये. नंतर हे पण बघू शकता, एम आर एफमध्ये टायर आहे त्याचा जोडी.
एक शिक्का जोड आहे. नंतर हे बघू शकता, हे सात पंधरा या साईजमध्ये दोन हजार एकवीसचं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. जे केमध्ये बारा प्लेचा टायर आहे. नंतर हा त्याचा जोडी सात पंधरा बारा प्ले जे केमध्ये टायर आहे. कंपनी प्रोडक्ट डेट पण दोन हजार बावीसचं आहे. हे जे आहेत हे थंडर रिमोटमध्ये आहे. रबर पण एकदम भारी आहे. बेल्ट साईज पण बघू शकता, सात पंधरा बेल्टची साईज. हे छोटे चार टायर आलेले आहेत सात पन्नास सोळा आणि सात पंधरामध्ये. सात पन्नास सोळा हे टेम्पोला त्याला किंवा मिनी ट्रॉलीला त्याला चालतात. सात पंधरा हे पिकअप आणि क्रुझरला त्याला टायर चालतात. नंतर तुम्ही बघू शकता हे हजार वीसमध्ये एकदम मजबूत टायर आहे बी के डीमध्ये अठरा प्लेमध्ये. जानेवारी दोन हजार तेवीसचं कंपनी प्रोडक्ट आहे. नंतर हे एम आर एफमध्ये. नंतर हे बघू शकता हे ॲपोलोमध्ये. नंतर हे कॉन्टिनेंटलमध्ये. हे जे आहेत हे आडव्या नक्षीमध्ये टायर आहेत. आता रबर समोरचे आणि पाठीमागचे रबर एकच आहे मिडासमध्ये, फक्त डिझाईन वेगवेगळी आहे ॲपोलोमध्ये. नंतर हे एम आर एफमध्ये एकदम टाईट केसिंग टायर आहे आणि फिनिशिंग पण बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवलेले आहेत. कंपनी प्रोडक्ट डेट पण बघू शकता, दोन हजार वीसची कंपनी प्रोडक्ट डेट आहे. नंतर हे ॲपोलोमध्ये ह्याची पण प्रोडक्ट डेट बघू शक शकता तुम्ही, दोन हजार सतरामधली कंपनी प्रोडक्ट डेट आहे. नंतर हे बघू शकता, हे पण ॲपोलोमध्ये. नंतर हे एम आर एफमध्ये दोन हजार अठराचं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. पाठीमागच्या नक्षीमध्ये हे जे आहेत पूर्ण एक हजार वीसचे टायर आहेत. पाठीमागच्या नक्षीमध्ये सहा टायर आहेत आणि समोरच्या नक्षीमध्ये जर म्हणलं तर सोळा टायर आहेत, सहा चौदा टायर आहेत. असे पूर्ण वीस टायर आलेले आहेत. आणि हे छोट्यामध्ये चार आणि हे नऊ सोळामध्ये आलेले आहेत तीन टायर. हे जे आहेत हे ट्रॉलीला किंवा मशीन असेल जे सी बी तर जे सी बीला पण चालतात. कंपनी प्रोडक्ट डेट दोन हजार बावीस M R F casing tyre आहे, एकदम टाईट टायर आहे.
तुम्हाला जे सी बीचे पाठीमागचे जर लागत असतील तर पाठीमागचे पण आहेत आपल्याकडे जे सी बीमध्ये. नंतर हे जे केमध्ये पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचे टायर भेटून जातील तुम्हाला. हजार वीसमध्ये पूर्ण वीस टायर, नऊ सोळामध्ये पूर्ण तीन टायर. नंतर हे छोट्या साईजमध्ये सात पन्नास सोळामध्ये दोन, सात पंधरामध्ये दोन, असे एवढे टायर आलेले आहेत. तुम्हाला जर लागत असतील तर लवकरात लवकर या आमच्या दुकानाला भेट द्या. तर आमची दुकान महाराष्ट्रामध्ये तालुका गेवराई, जिल्हा बीड आहे. लवकरात लवकर या, कारण भरपूर सारा माल आलेला आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना पण टायरची माहिती भेटून जाईल.